सर्कशीत चिमनराव मित्रांनो आज जो झाडा मी घेऊन आलो आहे त्याचं नावच सर्कशीत चिमनराव आहे आणि त्याचे लेखक आहे चिवी जोशी एकोणीसशे त्र्याऐंशी या सालातील जुनी बालभारतीमधून इयत्ता सहावी यामधून हा धडा आम्ही आज तुमच्यासाठी वाचणार आहे दुसऱ्यांना मदत करण्याची संधी शोधणाऱ्या चिमनरावावर एका सर्कशीत कोणता दुर्दर्भ प्रसंग ओढवला आणि त्यातून काय काय करमती झाल्या हे आपल्याला हे धडा वाचन करताना तुम्हाला लक्षात येईल चला तर मी तुमच्यासाठी तो वाचतो दुपारी तीनच्या सुमारास प्रोफेसर सर्कसवाले आले व मला कॅप्टन साहेबाशी हाक मारून त्यांनी नमस्कार केला कोण प्रोफेसर साहेब उन्हाच्या वेळी कोसभर मजल का मारली आपल्याला भेटायला कॅप्टन साहेब कालच आपण सांगितलं की परोपकार आणि समाजसेवा आपल्या बालचं कर्तव्य आहे आणखी आजच त्याची प्रचिती पाहायची वेळ आली आहे कॅप्टन साहेब फार छान आम्ही परोपकाराची संधी पाहतच होतो प्रोफेसर साहेब पण काय करावं कुठं आग लागत नाही पूर येत नाही इन्फ्लुएन्झासारखी साथ येत नाही कुच नाही आमची सफर फुकट जाते असं मला वाटत होतं सांगा काय काम आहे प्रोफेसर काम असं आहे कॅप्टन साहेब ठाकरून प्रोफेसरांनी सुरुवात केली <coughs> आज आमच्या सर्कशीत वाघ अस्वल आणखी गाय यांचं सहभोजन आहे असा कार्यक्रम लावून तिकीटं खपवली आणखी आता अशी पंचायत आली की आपल्याजवळ कशी सांगू कॅप्टन सांगा सांगा संकोच नका करू मी वाघ ने अस्वलाचा बंदोबस्त ठेवीन वाटलं तर प्रेक्षकात बंदोबस्त ठेवतो बंदोबस्ताचं काय नाही हो पण काय सांगू वाघ आणि अस्वल यांची मारामारी होऊन दोघे दुख पडले आहेत म्हणजे काय चकित होऊन मी म्हणालो अहो दोन डोंबारीच वाघाचं आणि अस्वलाचं काम करतात आम्हाला कुठं खरा वाघ ठेवायचे पत आहे त्यांना रोजचा खोराक घालताना आमचा अर्ध उत्पन्न खर्च होईल पण ती गाय तर खरी आहे का, का एखादा बहुरूपीच गायचं काम करायला ठेवलं आहे गाय खरी आहे हो सरकशीत काम करून बिचारी शेरगर दूध देते आणखी दिवसभर लोकांच्या शेतातून हिंडून आपलं पोट भरते गोमाता ती पण आता या बनावत मी काय करू तडवंबाऱ्यांना औषध पाणी करू फर्स्ट एडचं सामान आहे आमच्याजवळ ते दोघे अंतरणाला खेळून आहेत फर्स्ट एडनं त्यांना काही व्हायचं नाही आपल्याला आता अशी विनंती आहे की आपल्या दोन सैनिकांना वाघ असोलांची सोंग घेऊन गरीबाला मदत करायला सांगा आणि वेळ निभवून न्या कॅप्टन साहेब गावातल्या कोणाला मी चार पैसे देऊन बोलवलं असतं पण त्यांच्या तोंडात काही राहायचं नाही आणि माझी फजिती होईल सर्व बालविरासमोर उभे करून त्यांना प्रोफेसरांची परिस्थिती मी निवेदन केली अब्दुल्ल्याला असोलाचे काम शोभण्यासारखे असल्याने त्याला हो ते त्याला देण्याचे नक्की ठरले वाघाच्या कामासाठी चार उमेदवार होते पण मला त्याची फार आवस असल्याने ते मी आपल्याकडेच ठेवले लगेच आम्ही नसरापूरस गेलो अब्दुलला व मला सायंकाळी पाच वाजताच खाण्यात नेले बाकीच्यांची सोय सर्कस कंपनीच्या बिराडात केली होती आम्ही दोघांनी वेश परिधान केले व शेजार शेजारच्या चे पिंजऱ्यात प्रवेश केला मी आजपर्यंत अनेक प्रकारचे वेष धारण केले होते शाळेत असताना संमेलनाच्या नाटकात दासीसुद्धा झालो होतो परंतु पशुवेष घालण्याचा हा पहिलाच प्रसंग यामुळे फार गंमत वाटली परंतु अंगाला खाजबीज सुटल्यास आजवण्याची सोय बिलकुल नव्हती सरकशीच्या वेळेखेरीज इतर वेळी सरकशीचा शिकारखाना पाण्याचे दर दरवेळी अर्धा आना दर देऊन पुष्कळ लोक जनावरे पाहण्यास येत सर्वात जास्त प्रेक्षक माझ्याच पिंजऱ्यापुढे जमत त्यामुळे मला बराच त्रास होत होता हा वाघ तर लय तुकडा दिसतो र अरे यो तर बिबटी हाय वाघ कसला अशा प्रकारची निंदा व्यंजक तास राग येऊन मी डारकाळ्या पुढे ते ऐकून माझ्या निंदकाची तोंडे बंद होण्याऐवजी ते म्हणतात आज तुझ खायला मिळालं नाही काय पंधरा दिवसात डुरकीनं कोंबडी देखील भ्यायची नाही मग खट्टू होऊन मी कोपऱ्यात वेळी एक बाई आपल्या मुलाला घेऊन शिकारखाना पाहायला आली होती मला पाहून ते मूल भ्याले त्याची गंमत करण्यासाठी मी डुरकावणी फोडली तो त्या बाईने एक खडा घेऊन मला मारला व मुलाकडून एक खडे भर मारवले वाघाच बोलता येत नाही हे ये ध्यानात न राहून मी म्हटले मार बाय सापळ्यामध्ये वाघ सापडे बायका मुले मारती खडे माझे वाक्य पुरे होण्यापूर्वीच त्या माणूशी वाणीने बैभन भयभीत होऊन भूत भुतबुदबुतकरी जमिनीवर पडली लोक जमले परंतु माझ्या सुदैवाने तिची दात खिळी बसल्याने माझे बेंड फुटले नाही अब्दुल्ला असोलाचे काम सुरेख करत होता दोन पायांवर नाचणे माणसात वाकुल्या दाखवणे सलाम करणे त्यांनी मारलेले खडे उलट मारणे याच्या वगाने तो फार लोकप्रिय झाला आसोलाच्या पिंजऱ्यापुढे सगळी गर्दी जमली वनराज वाघास कोणीच विचारी ना एक प्रकारचे बरे झाले मला वाघासारखे बसता किंवा चालता येत नव्हते डुरकून डुरकून घसा फुटण्याचा बेतात आला होता त्यामुळे मला गर्दी सहन होईना वसंत कुत्रा वासाने मार्ग काढत माझा पिंजरा शोधून बाहेरच येऊन बसला होता राघूही एकदा येऊन आप्पा तुम्हाला चहा हवा आहे का हो असं विचारू लागला प्रेक्षकांना ही भानगड समजेना प्रोफेसर जवळ उभे होते ते म्हणाले हा मुलगा फसला वेडा रे वेडा याच्या मामाचा आडनाव वाघ आहे म्हणून याला वाटलं हा वाघच आपला मामा जा बाळ तंबूत जा रात्री दहाला सरकस सुरू झाली बाराला माझे काम सुरू झाले मी माणसांसारखा दोन पायावर चाललो पड्यातून उड्या मारल्या हुकूम दिले त्याबरोबर हुकूम मी कवईत करून दाखवली वाघाचे इतक्या बुद्धीचे काम इतर कोणत्याही सरकशीत झाले नसेल शेवटी सरकशीतले काम दाखवण्याचे राहिले नोकऱ्यांनी तीन गडवंचे ठेवून मध्येच एक वाटोळे मेज ठेवून दिले मग मला एका गडवंचीवर बसवण्यात आले मी गुरकावून नापसंती दर्शवली परंतु प्रोफेसरांनी चापकाचे फटकारे लावल्याने गप्प राहिलो मग अस्वलाचा वेश घातलेला अब्दुल् आला तुम्हाला पाहून भ्याला व कुरकुर करू लागला अस्वल कसे ओरडते हे अद्याप त्याला माहीत हो नव्हते पण प्रेक्षकांनाही ते माहीत नसल्यामुळे वेळ निभावली अस्वलाच्या अंगावर केस दाट असल्याने चापकाचे फटकारे त्याला लागले नाहीत पिस्तुलाचे दोन बार काढतात सर्व प्राणी उभे राहिले व माझ्या समोरच्या गडवंचीवर बसले आम्ही दोघांनी पंजेने एकमेकास बसकारले व जरा भांडण केले मग गाय आली व तिसऱ्या गडवंचीवर उभी राहिली मी काही खात नसल्याने कलिंगड व भाजलेले वांगे यांची योजना केली होती गाईला गवत आणि आंबून ठेवले होते भोजनास प्रारंभ होतात प्रेक्षकांतून काळ्यांचा मोठा गजर झाला परंतु वाघ व अस्वल नेहमीच नाहीत असा गायला सुगावा लागला बऱ्याच वेळ ती आमच्याकडे आळीपाळीने बघून संशय दर्शवत होती थोड्या वेळाने खात्री होताच तिने माझ्यावर शिंगे रोखली मी गुरगुडलो उपंजे काढले परंतु परंतु ती मुळीच घाबरली नाही आसोलाने तिला पंजा मारला या सरशी चौथळ होती त्याच्या मागे लागली अब्दुल्ह्या चपळ असल्याने तंबूच्या मधोमध खांबावर चढला प्रेक्षकास हा कार्यक्रमाचा भाग वाटून त्यांनी टाळ्यावा टाळ्या दिल्या अस्वल हाचींनी सटताच गायीने पुन्हा वाघावर हल्ला केला मी आपले व्याघ्रत्व विसरून दोन्ही दोन पायावर धावून अहो प्रोफेसर धावा धावा असे ओरडून गायला चुकवू लागलो अरे तरी आम्हाला संशय येतच होता की या वाघाचा शेपटीत जीव कसा नाही ही सरकस का बहुरुपयांचा खेळ अरे हा वाघाचा कातड पांघरणारा गाढव कशाला आला घ्या याचा कातडीच कळून अशा आरोळ्या ऐकू आल्या सगळे प्रेक्षक उठले त्यांनी मला प्रोफेसरांना व सर्कसवाल्यांना गारडा दिला दहा पाच जणांनी माझा पोशाख हिसकावून घेतला आणि माझ्या शरीराचे सोहराने मर्दन चालवले मित्रांनो कसा वाटला हा दाडा कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा